लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जेलरोड भागातील नारायण बापू नगर परिसरात 15 दिवसांपूर्वी तरुणाला दोघांनी केलेल्या मारहाणीत जखमी झालेल्या अमित रमेश उगले याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या प्रकरणी संशयित आरोपी मंगेश दादासाहेब जाधव, कैलास उर्फ रुपेश दादासाहेब जाधव या दोघा सख्ख्या भावांविरोधात उपनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गेल्या वर्षी 22 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास नारायण विहार सोसायटीजवळ या तिघांमध्ये वाद झाला होता. यावेळी मंगेश आणि रुपेश जाधव या सख्ख्या भावांनी अमितला मारहाण करून दगडाने छातीवर जोरदार प्रहार केला होता. यावेळी मारहाण करणारे दोघेही तिथून पळून गेले होते. यानंतर जखमी अमितला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर उपनगर पोलीस ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. मात्र अमितला जबर मार लागल्याने त्याचा सोमवारी जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. वैद्यकीय प्रमाणपत्रानुसार उपनगर पोलिसांनी जीवे मारण्याचा जादा कलम या गुन्ह्यात वाढवलेला आहे. सध्या ते नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात आहेत. मृत अमितच्या पश्चात आई वडील, पत्नी, मुलगी, भाऊ असा परिवार आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.